नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपण काल एक व्हिडिओ केली होती की Nifty मध्ये आणि ओव्हरऑल मार्केटमध्ये करेक्शन येऊ शकतं, त्याची पॉसिबिलिटी आहे. त्याचं कारण होतं की आपल्याला ओव्हरऑल Market थोडंसं एक्सपेन्सिव्ह साईडला वाटत होतं, फंडामेंटली ॲज वेल ॲज टेक्निकलीसुद्धा काही इंडिकेटर्स होते जे ओव्हरबॉट Market आहे असं दाखवत होते. त्या एक्सपेक्टेशननुसार आज मार्केटमध्ये करेक्शन आलेलं आहे. Nifty मध्ये ऑलमोस्ट 275 पॉईंटचं करेक्शन आलं. बँक Nifty ने थोडंसं सस्टेन केलेलं आहे, परंतु ओव्हरऑल Market जर तुम्ही पाहाल तर सगळेच शेअर आज पडलेले होते. खूप सारे शेअर म्हणजे ऑलमोस्ट 60-70% शेअर पडलेले होते आणि काहीच शेअर असे होते मोजके की याच्यामध्ये थोडीफार तेजी होती. त्यामुळे ओव्हरऑल मार्केटमध्ये करेक्शन आलेलं आहे. ग्लोबल करेक्शन आहे. परवाच्या रात्री USमध्ये देखील करेक्शन आलं. सो त्यामुळे मागचे 2 दिवस पण USमध्ये आणि ओव्हरऑल ग्लोबल मार्केटमध्ये करेक्शन होतं, तर आपल्या मार्केटमध्येही थोडंफार करेक्शन आलेलं आहे. सो आता Analysis काय बनवतो, तर आज जी तुम्ही कॅन्डल पाहाल तर जरा मी तुम्हाला 2-4 दिवसाचा Analysis देतो. तर हे 2 दिवस जे होते इथे, हे 2 दिवस म्हणजे मी थोडंसं याला झूम करतो. हे 2 दिवस होते ते Market सेम लेवलला क्लोज झालं आणि मार्केटमध्ये फार काय ॲक्टिव्हिटी नव्हती Nifty लेवलला. त्यानंतर काल एक अपसाईड आली आणि त्याचं कारण तुम्हाला सांगितलं की काल एक शॉर्ट कव्हरिंग होती आणि सगळे शॉर्ट्स होते ते काल संपले होते आणि त्याच्यामुळे Market 200-250 पॉईंट वर गेलं. कारण मार्केटमध्ये कोणी एक्सपेक्टेशन नव्हतं करत की वर जाईल वर जाईल, तर लोकांनी कॉल वरच्या लेवलचे कॉल राईट करून ठेवले होते, म्हणजे ऑप्शन Trading च्या भाषेत कॉल राईट करून ठेवले होते आणि मग त्याच्यामुळे ती शॉर्ट कव्हर करण्यासाठी Market शॉर्ट केलं होतं आणि Market वर जात आहे हे पाहून ते कव्हर करण्यासाठी म्हणून जी तेजी झाली त्याच्यामुळे हे मार्केटची अपसाईड झाली. परंतु आजचं जर तुम्ही Market पाहाल तर तुमच्या लक्षात येईल की आज पूर्णपणे मार्केटमध्ये मंदी होती. म्हणजे डे स्टार्टपासून डे एंडपर्यंत आपण जर बघाल तर एकदम टॉपच्या पॉईंटला Market ओपन झालं सकाळी आणि एकदम बॉटम लेवल Market थांबलेलं आहे. म्हणजे पूर्ण दिवसात जराही असं मोठं रिकव्हरी आली नाही किंवा सस्टेनेबल रिकव्हरी राहिली नाही. सो आणि ही जी कॅन्डल आहे ती बेअरिश एनगल्फिंग कॅन्डल बनलेली आहे. तर मला असं वाटतंय पुढचे 2 दिवस हे थोडेसे निगेटिव्ह असतील. एक 24,200 पर्यंतची म्हणजे अजून 300 पॉईंटची एक डाऊनसाईड मूव्ह आपण एक्सपेक्ट करू शकतो ओव्हरऑल मार्केटमध्ये मंडेसाठी. त्याचं कारण सिम्पल आहे की ट्यूजडेला आपल्याकडे बजेट आहे. ओव्हरऑल भारताचं जे बजेट आहे ते ट्यूजडेला येणार आहे नवीन गव्हर्नमेंट सिलेक्ट झाल्याच्या नंतर. आणि मार्केटमध्ये थोडंसं असं एस्टिमेशन आहे की पॉप्युलिस्ट बजेट येईल, कारण तुम्हाला माहितीच असेल की थोड्या BJPच्या सीट्स कमी आलेल्या आहेत आणि त्यांना सपोर्टिंग गव्हर्नमेंट चालवावं लागतंय, म्हणजे मिलीजुली सरकार. त्याच्यामुळे मार्केटचं असं एस्टिमेशन आहे की पॉप्युलिस्ट बजेट असेल, म्हणजे वेलफेअर स्कीम्स वगैरे याच्यामध्ये पैसे जास्त जातील रादर दॅन इन्फ्रास्ट्रक्चरवरती वगैरे. त्यामुळे मार्केटमध्ये थोडं करेक्शन आहे. सो मला असं वाटतंय 24,200पर्यंतच एक इमिडिएट लेवलला करेक्शन येऊ शकतं. आपण जर याचं वीकली बघितलं तर वीकली बेसिसवरती पण तुम्हाला एक इथे कॅन्डल दिसते, ती दोजी कॅन्डल दिसते आणि बेरिश कॅन्डल आहे. सो मला असं वाटतं की आपण आता एक थोडंफार एक दोन दिवसाचं करेक्शन निश्चितपणाने आहे मार्केटमध्ये, क्लिअर विजिबल आहे. तर हे जेव्हा मार्केटचा स्टडी करत होतो तर माझ्या एक गोष्ट लक्षात आली, ते म्हणजे जे कॅपिटल गुड्स शेअर्स आहेत तिथे सर्वात जास्त करेक्शन आहे. हा माझ्यासमोर एक शेअर आहे siemens. या कंपनीबद्दल जर तुम्ही ते पाहाल तर मागच्या 3-4 दिवसातून कंटिन्युअस याच्यामध्ये सेलिंग चालू आहे. या शेअरने एक चांगली रॅली दिली. मागच्या जर तुम्ही 1-1.5 वर्षाची रॅली पाहाल तर तुमच्या लक्षात येईल की भरपूर चांगली अशी रॅली दिली या शेअरने. आणि त्या रॅलीच्या नंतर आज मागचे 2-3 दिवस एक करेक्शन झालेलं आहे आणि तुम्हाला हे लक्षात येईल. मी जरा ह्याला थोडं झूम आउट करतो. ह्याचा जो 50 DMA होता इथे एक गोल्डन क्रॉसओव्हर बनला, म्हणजे सगळ्या DMAच्या वर Market याच्यामध्ये सिमेन्सचा शेअर चालायला लागला आणि त्याच्यानंतर कंटिन्युअस एक अप ट्रेंडमध्ये Market होता. त्याला जाऊन आत्ता कुठेतरी एक डाऊन ट्रेंडला सुरुवात झालेली आहे. आणि आज त्याने डिसिजली 50 DMA तोडून, म्हणजे ह्या रॅलीच्या नंतर इथल्या पॉईंट नंतर, म्हणजे जवळजवळ ह्या पॉईंट नंतर त्याने फर्स्ट टाइम ही रॅली चा ब्रेक दिलेला आहे आणि रॅलीला एक ब्रेक लागलेला आहे. आणि फक्त सिमेन्समध्येच नाही तर ओव्हरऑल जर तुम्ही आता मी ते कॅपिटल गुड्सची MNC companies आहेत, म्हणजे सिमेन्सची जी कॉम्पिटिटर आहे ABB, मी ABBचा शेअर जरी बघितला तरी मला बघा तुम्हाला फरक नाही जाणवणार दोन्ही चार्टमध्ये. जे ABB आहे पर ABBचा शेअर्सचा पण चार्ट सेमच आहे. मी ते कमिन्स टाकलं म्हणजे ती पण एक कॅपिटल गुड्स कंपनी आहे, त्याचा जरी चार्ट बघितला तरी इथे बघा सेम चार्ट दिसतोय. सो ओव्हरऑल कॅपिटल गुड्स जे आहेत शेअर्स तिथे एक मोठ्या प्रमाणात करेक्शन आहे. जर तुमच्याकडे एखादा कॅपिटल गुड्सचा शेअर असेल तर तिथे माझं असं मत आहे, जर तुम्ही इथे खालच्या लेवलला एंट्री वगैरे घेतली असेल तर थोडंसं प्रॉफिट बुकिंग करा. त्याचं म्हणजे मी असेल तर प्रॉफिट बुकिंग करेन, मी इथे कुठलीही ॲडवाईस देत नाही आहे, तुम्ही तुमच्या फायनान्शियल कन्सल्टंटसोबत विचार करू शकता. सो इथून जे रॅली आहे ती रॅलीमध्ये एक थोडासा ब्रेक लागला आणि थोडं करेक्शनचे चान्सेस वाटत आहेत मला या सगळ्या कॅपिटल गुड्स सेक्टरबद्दल. सो थोडंसं इथे थोडं कॉशियस, इथे नवीन एंट्री करायची नाही आहे, मी तरी करणार नाही, कारण ओव्हरऑल Market नवीन एंट्री करण्यासाठी नाही आहे, थोडं करेक्शन येऊ द्यात असं मला वाटतंय. सोबतच जर तुम्ही इथे मेटल बघितलात म्हणजे टाटा स्टील मी बघतोय, टाटा स्टीलच्या चार्टमध्ये पण दिसते तर हे करेक्शन आहे आणि इथे पण करेक्शन आलेलं आहे. मी इथे जर स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजे सेलचा जर चार्ट पाहिला तर त्याच्यात पण मला साधारणतः बघा तुम्ही जे चार्ट मी दाखवतोय हे बघा, इथे पण याने एक 50 DMA 20 DMA तोडलेला आणि हे असं वाटतंय की याचा जो 200 DMA हे सगळे शेअर्स 200 DMA कडे येऊ शकतात, म्हणजे मेटल आणि याच्यामध्ये. मी हिंदुस्तान झिंक पण तुम्हाला दाखवतो. हिंदाल्को बघूया, हिंदाल्कोमध्ये पण एक ब्रेकआउट आहे, ब्रेकडाऊन आहे, माफ करा. सो आता हे सगळ्या शेअरमध्ये थोडं करेक्शन दिसतंय. जिंदाल बघू चला, जिंदाल स्टील, हे बघा जिंदालमध्ये पण सिमिलर चार्ट आहे. हिंदुस्तान कॉपर बघूया, हिंद कॉपर इथे पण बघा 20 आणि 50 डे आणि सगळेच 200 डे माकडे जात आहेत. तर ओव्हरऑल मला असं वाटतंय की तुमच्याकडे जर मेटल आणि कॅपिटल गुड्स इंडस्ट्रीचे शेअर्स असतील तर तुम्ही थोडासा विचार करा की खरंच तुमचा जर प्रॉफिट चांगला झाला असेल तर इथे थोडंफार तुम्ही बुकिंग करणं गरजेचं आहे, कारण थोडं Market खाली येते त्या पर्टिक्युलर सेक्टरमध्ये. नवीन Investment मेटल आणि कॅपिटल गुड्स याच्यापासून थोडं थोडं मागे राहावा, कारण एक करेक्शन फेजमध्ये आहे, इथे उगाच पैसे अडकवण्यात काही पॉईंट नाही आहे. थोडं या सेक्टरपासून अवॉइड राहावा, हे माझं आजचं थोडंसं सजेशन होतं. म्हणजे मी जर तुमच्या जागी असेल तर मी तसा डिसिजन घेईन, या सेक्टरपासून लांब राहीन. सो ओव्हरऑल थोडं आपण करेक्शन मोडमध्ये जातोय. लॉंग टर्मचा तुमचा व्ह्यू असेल 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, तर कुठल्याही प्रकारचा घाबरायचा रिझन नाही आहे. तुमची SIP चालू असेल म्युच्युअल फंड्समध्ये किंवा स्टॉक्समध्ये देखील, चांगल्या स्टॉक्समध्ये रादर म्युच्युअल फंडमध्ये तुमची SIP चालू असेल तर तिथे थांबायचं काही रिझन नाही आहे, तिथे कुठल्या प्रकारचं घाबरायचं रिझन नाही आहे. स्टॉकमध्ये थोडंफार करेक्शन येईल, ही फेज आहे, ही करेक्शनची फेज आहे, निघून जाईल, त्यामुळे अजिबात घाबरू नका. या फेजमधून आपण मला असं वाटतं की ओव्हरऑल Market इंडियाची इकॉनॉमी चांगली असल्यामुळे ते तसेच रिकवर देखील करतील, चांगले शेअर्स असतील तुमच्याकडे. सो ओव्हरऑल तुमच्या पोर्टफोलिओचा रिव्ह्यू करा, कुठले चांगले शेअर्स आहेत, कुठले ओव्हर व्हॅल्यूड शेअर आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण हे पण म्हटलं होतं की ओव्हर व्हॅल्यूड शेअर्स आहेत, जिथे 100चा PE आहे, 80चा PE आहे, असे जे शेअर्स आहेत तिथे थोडंसं तुम्ही विचार करू शकता की रॅली झालेली आहे, बऱ्यापैकी चांगली रॅली झाली, आता इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग करून नंतर एंट्री करता येईल. परत जर तुम्हाला खालच्या लेवलला मिळाला तर तिथे एंट्री करण्याचा चांगली चान्स मिळेल. सो असा तुम्ही थोडा विचार करा, घाबरू नका. तुमचे काय कमेंट्स असतील, सजेशन असतील, कुठल्या स्टॉकबद्दल माहिती हवी असेल तर निश्चितपणे मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला माझ्या पद्धतीने त्या शेअरवरती, त्या स्टॉकवरती किंवा त्या ओव्हरऑल सेक्टरवरती माझ्या पद्धतीने व्ह्यू द्यायचा प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद.